नमस्कार मित्रांनो, pahalgam attack आणि operation sindoor यानंतर हे सिद्ध झालेलं आहे की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ नसून आहे ती फक्त ईर्षा, अहंकार आणि टीआरपीची स्पर्धा. बरोबर ना? देशप्रेम या नावाखाली लोकांना भावनिक करून जास्तीत जास्त कशी व्ह्युअरशिप मिळवता येईल हे सध्या चालू आहे. यांच्याबरोबर आहेत यांचे सगळे सोयरे, म्हणजे ते तथाकथित पुरोगामी. लक्षात घ्या, मी म्हणतोय तथाकथित पुरोगामी. पुरोगामी ते पुरोगामीच, पुरोगामी खूप पुढे निघून गेले, परंतु तथाकथित पुरोगामी कालही तिथं होते, आजही तिथं आहेत आणि भविष्यातही तिथंच असतील. चला तर मग आज बोलू तथाकथित पुरोगाम्यांच्या चौथ्या स्तंभाबद्दल. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. महत्वाचं म्हणजे तुमची सदसद विवेकबुद्धी जागृत ठेवून तुमचं मत हे कमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. 7 मे 2025 सकाळी उठल्यावर नेहमीच्या सवयीप्रमाणे मोबाईलचं इंटरनेट चालू केलं. बघतोय तर काय, धडाधड मेसेजेस होते आणि लक्षात आलं की भारतानं पाकिस्तान विरोधात operation sindoor हे चालू केलेलं आहे. आता operation sindoor म्हणजे काय हे बघण्यासाठी लगेच न्यूज चॅनल लावलं. न्यूज चॅनल ओपन केल्या केल्या बघतोय तर काय, एकदम बाई त्वेषानं समोर आल्या आणि म्हणायला लागल्या, आम्हीच पहिल्यांदा युद्धाची ही बातमी दिली, आमच्या चॅनेलवरच तुम्हाला लेटेस्ट अपडेट मिळतील आणि तुम्ही आमचं चॅनेल बघत राहा, कारण आम्ही जसं बोललेलो होतो तसंच घडत आहे आणि युद्धाचे अपडेट्स तुम्हाला मिळत आहे. म्हणलं ताई अजून झोपेतच आहेत, उठलेले नाहीत, कारण भारतीय सैन्याने यांना रात्रभर जागा ठेवलेलं आहे, त्यामुळे यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं दिसतंय. आपण दुसरं चॅनल लावू. दुसरं चॅनल लावलं. दुसऱ्या चॅनलवर बाबा आले, ते म्हणायला लागले की आम्ही जसं सांगितलेलं होतं, आम्ही जे जे ठिकाणं दाखवलेली होती त्या त्या ठिकाणावरच हा हल्ला घडलेला आहे. आमचे किती अपडेट्स आणि आमचं न्यूज चॅनल किती महत्वाचं आहे ते तुम्ही बघा. म्हणलं ही तर दोन मराठी चॅनल बघितली, आपण हिंदी चॅनल बघू, त्याच्यात काहीतरी जरा नवीन असेल. हिंदी चॅनल लावल्या लावल्या तर मला लक्षात येईना मी युद्धभूमीवर आहे का माझ्या घरात आहे, कारण तसाच फील येत होता युद्धभूमीवर असलेल्या, कारण त्या ताई विमानात बसून दाखवत होत्या की कुठे अटॅक कसा केला, काय केला ते. म्हणलं सगळेजण देशप्रेमा दाखवून दाखवून लोकांना भावनिक करून आपला टीआरपी वाढवायचा प्रयत्न करतात, आपण एक अर्धा तास थांबू, आपला आवरू आणि नंतर चॅनल बघू परत. अर्धा तासाने चॅनल लावलं. अर्धा तासाने चॅनल लावल्यावर बघतोय तर काय, समोर सगळे माजी लष्करी अधिकारी आणि ते लष्करी अधिकारी आपापल्या परीनं आपलं मत मांडत होते. यांच्याबद्दल आम्हाला कालही अभिमान होता, आजही आहे आणि भविष्यात सुद्धा राहील. परंतु या न्यूज चॅनलच्या कॉम्पिटिशनच्या युगात त्यांना सुद्धा ओढलं जातं आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये सुद्धा कॉम्पिटिशन निर्माण केली जाते की काय असं काहीसं वाटतं. त्यांच्यात असं बोललं दाखवत होतं की एक जण म्हणत होता, मी आधीच सांगितलेलं होतं की हवाई दलाद्वारे हल्ला होईल, एक जण म्हणायला लागले की नौदलाद्वारे हल्ला होईल, एक जण म्हणायला लागले की भूदलाद्वारे होईल. आणि या पत्रकारांना हेच अपेक्षित असतं आणि ते त्यांच्या तोंडातून आपलं जे मत असतं ते माजी लष्करी अधिकाऱ्यांच्या तोंडातून वदवून घेत असतात का काय असं काही काही वेळेला वाटत असतं. त्यामुळं माझं एक विनंती आहे माजी लष्करी अधिकाऱ्यांना की तुम्ही या लोकांच्या या पत्रकारितेच्या कॉम्पिटिशनमध्ये न पडलेलं बरं.
आता हे माजी लष्करी अधिकारी बऱ्याच गोष्टी आपल्याला सोप्या करून सांगत असतात की आपल्या चांगल्या गोष्टी कोणत्या, आपल्या विकनेस कोणते, त्यांच्या चांगल्या गोष्टी कोणत्या, आपले विकनेस कोणते. तर मला एक असं वाटतं की सगळ्याच गोष्टी सोप्या भाषेत सांगायला पाहिजेत असं काही नाहीये, कारण या गोष्टींचा, सोप्या भाषेतल्या गोष्टींचा शत्रू राष्ट्र कसा वापर करेल हे आपल्याला माहित नाही. आता यांच्यात तर कॉम्पिटिशन चालू आहे की पहिला बातमी कोणी दिली. अरे किती फालतूपणा लावलाय तुम्ही. पहिला बातमी तुम्ही नाही दिलेली, operation sindoor सैन्यानं केलं आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही operation sindoor असं असं केलेलं आहे, चालू आहे म्हणून. आणि इकडे तुमचं तेच चालू आहे, कोण पहिला बातमी दिली, आम्ही दिली का त्यांनी दिली, आणि असं केलं आणि तसं केलं. हा चौथा स्तंभ असतो का लोकशाहीचा? ह्याच्या पुढचा कहर म्हणजे रावळपिंडीचं स्टेडियम उडवून टाकलं, उडवून टाकलं, उडवून टाकलं. लाहोर शहर बेचिराख, बेचिराख, बेचिराख. कराचीचं पोर्ट उडवून टाकलं, उडवून टाकलं, उडवून टाकलं. आता तिथं कुठलेही जहाज येणार नाहीत, आता काहीही होणार नाही. आपण काय बोलतो, आपण काय करतो हे कळतं का तुम्हाला? या बेचिराख शब्दाचा तुम्हाला अर्थ कळतो का? उद्ध्वस्त शब्दाचा अर्थ कळतो का? उडवून टाकल्या या शब्दाचा अर्थ कळतो का तुम्हाला? याचे चांगले वाईट परिणाम काय होतील हे तरी कळतं का तुम्हाला? काही कळत नाही. फक्त आमचे टीआरपी, लोकांना भावनिक करायचं, आपली जास्तीत जास्त व्ह्युअरशिप वाढवायची, हेच सध्या चालू आहे, बाकी काहीच नाही. मला या गोष्टीचा राग आला म्हणून एक मराठी टीव्ही चॅनलचे संपादक ओळखीचे आहेत म्हणून मी त्यांना फोन लावला. म्हणलं सर हे तुम्ही काय दाखवायला, म्हणलं बेचिराख, उद्ध्वस्त या शब्दांचे अर्थ तुम्हाला माहित आहेत का? म्हणलं हे कशासाठी दाखवताय म्हणलं तुम्ही, हे जे काय होईल पुढं भविष्यात तुम्हाला माहित आहे का? अरे नाही नाही, आम्ही हे जे आहे ना हे मॉरल डाऊन, शत्रू राष्ट्राचं मॉरल डाऊन करण्यासाठी आम्ही असं ही स्ट्रॅटेजी वापरतो आणि त्यातून त्याचं मॉरल डाऊन झालं की लोक पण त्यांची घाबरतात. म्हणलं सर मान्य की हे मॉरल डाऊन करायची एक तुमची स्ट्रॅटेजी असू शकते, याबद्दल आम्हाला काहीच प्रश्न नाही. परंतु जेव्हा तुम्ही अर्ध्या तासानं दाखवता, पहिल्यांदा दाखवलेलं असतं की रावळपिंडीचं आम्ही स्टेडियम उद्ध्वस्त केलं आणि असं केलं, आणि जेव्हा तिथलं फुटेज येतं तेव्हा असं दिसतं की कुठंतरी एका कोपऱ्यात हल्ला झालेला आहे, छोट्या बाजूला हल्ला झालेला आहे, स्टेडियम तिथे दिसतं ना पूर्ण. उद्ध्वस्त या शब्दाचा अर्थ कळतो का? बेचिराख या शब्दाचा अर्थ कळतो का? जे लिबिया, गाझापट्टी इथं जे घडतं ना त्याला बेचिराख उद्ध्वस्त म्हणतात. तुम्ही काय दाखवताय? त्यामुळं मी तर कधी मानत नव्हतो की हा लोकशाहीचा चौथा स्तंभ वगैरे, कारण हे सगळे पत्रकार जे असतात ना म्हणजे 99.99 तसेच असतात. आता यातला कहर म्हणजे तुम्हाला एक सांगतो की pahalgam attack जेव्हा झाला, जेव्हा हे तिकडे कव्हर करायला गेले तर हे पत्रकार इंस्टाग्रामवर आपल्या पेजेसवर काय टाकतायत की आम्ही कसल्या भारी हॉटेलमध्ये राहिलोय, हे बघा आमचं कसलं 5 स्टार हॉटेल, इथं स्विमिंग पूल आहे, जकूजी आहे, हे आहे, ते आहे. तुम्ही म्हणजे त्याच्यात सुद्धा मजा अनुभवताय. मग कुठला आला तुमचा स्तंभ आणि काय?
जरा सुधरा तर तुमचे हे टीव्ही चॅनेल थोडे दिवस राहतील. आता इंटरनेटमुळं बऱ्याच गोष्टी ऑटोमॅटिक कमी होत चालल्यात आणि भारत सरकारनं यात उत्तम अशी कामगिरी बजावलेली आहे की जे चुकीच्या बातम्या देणारे आहेत त्यांची चॅनेल्स बंद केलेली आहेत, सस्पेंड केलेली आहेत. हे प्रथमतः मला चांगलं वाटलं आणि असंच जर कोण चुकीच्या बातम्या देत असेल तर पुढं त्यांची चॅनेल बंद करायला पाहिजे, त्यांच्यावर कडक ही शिक्षा व्हायला पाहिजे. 22 एप्रिल 2025 रोजी दहशतवाद्यांनी पहलगाम येथे हल्ला केला आणि आपली भरपूर अशी जीवितहानी झाली. त्यामुळं भारत पेटून उठला आणि काय तो एकदाचा दहशतवाद्यांचा या पाकिस्तानचा निकाल लावा असं वातावरण निर्माण झालं. याच वातावरणाचा फायदा जर तथाकथित पुरोगामींनी घेतला नाही तर ते तथाकथित पुरोगामी आले कसले? यांनी लगेच चालू केलं की दहशतवाद्याला, आतंकवाद्याला, आरोपीला कुठल्याही प्रकारचा धर्म, जात, प्रांत, लिंग असं काही असं नसतं आणि जिथे असतात ते फक्त दहशतवादी. तुम्ही त्यामुळं त्यांचं नाव बघून त्यांना त्या अँगलनं बघू नका. बरोबर, हेच खरं पुरोगामित्व. याच पुरोगामित्वाचं पुढं होतं काय ते आता आपण बघू. पहलगामचा अटॅक झाला, लोकभावना तीव्र झालेली होती. काय असेल तो एकदा ह्यांचा कणका पाडा. याच कणक्यातून भारतीय सैन्यानं सुद्धा कठोर पाऊल उचलायचं ठरवलं आणि operation sindoor लॉन्च केलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय सैन्यानं अनेक दहशतवादी अड्डे हे उद्ध्वस्त केले. हे अड्डे उद्ध्वस्त केल्यावर सुद्धा राजकारण केलं नाही तर ते तथाकथित पुरोगामी कसले? हे पुरोगामी लगेच जागे झाले आणि त्यांनी चालू केलं की अहिंसा हीच देशाला योग्य मार्गावर नेणारी आहे. हिंसेने देश हा चुकीच्या मार्गावर जातो आणि देश हा मागं पडतो. हेच तथाकथित पुरोगामी 2 दिवसापूर्वी बोलत होते, तुमची जी काय ती 56 इंचाची छाती दाखवा, भारतीय सैन्यांनो काय असेल तो एकदाचा कणका पडा. अरे तुमचे विचार एवढे कसे फ्लेक्झिबल आहेत? एवढं कसं तुम्ही लगेच बदलता हिंसेवरनं अहिंसा, अहिंसावरनं हिंसा? आता operation sindoor झाल्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात आली. त्यामध्ये foreign secretary Vikram Misri, colonel sofiya Qureshi आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी हे operation sindoor कशा प्रकारे पार पाडण्यात आलं आणि भविष्यात पाकिस्ताननं जर याच्या विरुद्ध काही उत्तर दिलं तर त्याला सुद्धा आम्ही प्रत्युत्तर म्हणून जोरदार अशी कारवाई करू हे सांगण्यात आलं. इथपर्यंत सगळं व्यवस्थित होतं. आता धर्म, प्रांत, जात, लिंग असा भेद हा कुठल्याही सैन्यातील अधिकाऱ्याला नसतो, ही गोष्ट लक्षात घ्या. इथं जागे झाले तथाकथित पुरोगामी. यांनी sofiya kureshi यांची हिस्ट्री काढली आणि sofiya kureshi या कुठल्या धर्माच्या, कुठल्या प्रांताच्या, यांची जात कुठली, हे सगळंच मांडायला चालू केलं. आता तुम्ही पुरोगामी ना, तुम्हाला या गोष्टी कशा माहित नाहीत की सैन्यातील अधिकाऱ्याला कुठल्याही प्रकारच्या भेदाद्वारे तुम्ही दाखवू शकत नाही, भेद निर्माण करू शकत नाही याच्यामध्ये तुम्ही.
मग तुम्हाला जर दाखवायचं होतं तर तुम्ही व्योमिका सिंग यांचं का दाखवलं नाही? नाही, तुम्हाला करायचं होतं ते कारण राजकारण. तुम्हाला अडकायचं आहे ते पूर्वीच्या गोष्टींमध्येच, असं झालं आणि तसं झालं. आता हे म्हणतात की भेद निर्माण करू नका. मला यांना एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही तर म्हणता की आरोपीला, दहशतवाद्याला कुठल्याही प्रकारचा धर्म, जात, प्रांत, लिंग असं काही नसतं. मग तुम्ही जेव्हा महात्मा गांधी आपल्याला सोडून गेले तेव्हा तुम्ही जातीचा भेद कसा निर्माण करता? इंदिरा गांधी जेव्हा सोडून गेला तेव्हा तुम्ही धर्माचा भेद कसा निर्माण करता? जुन्या गोष्टी राहू देतो, आजही तुम्ही ओरडून ओरडून मालेगाव बॉम्बस्फोटाच्या गोष्टींमध्ये धर्माचा भेद कसा निर्माण करता? नसतो ना असा प्रकारचा भेद करायचा. मग का करता? तुमचं कारण राजकारण चालवण्यासाठी. तर या तथाकथित पुरोगाम्यांना एक सांगायचं आहे की लक्षात घ्या, जे पुरोगामी विचारांचे महापुरुष होते ते कधीच पुढे निघून गेले. जे आजही पुरोगामी विचार मानतात ते लोक तुमच्यापेक्षा खूप पुढे आहेत आणि भविष्यात सुद्धा पुढे असतील. परंतु तथाकथित पुरोगामी 1%, 2%, 3%, 4% या गोष्टींवरच अडून राहील. तर माझी एक तुम्हाला विनंती आहे की तुमचे थोडे जरा विचार बदला. तुम्ही काय करतात, काय करत आहात याचं जरा आचरण करा आणि पुरोगामी कुठं गेलेत आणि आपण कुठं आहोत एवढं फक्त पहा, तर तुम्हाला योग्य मार्ग मिळेल. नाहीतर तुम्ही कालही तिथं होता, आजही तिथं आहात आणि भविष्यातही तिथंच राहाल, त्या पत्रकारांसारखे, चाटू पत्रकारांसारखे. लक्षात घ्या. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.